आज सर्वांना आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करते. आता मी आहे ना दोन्ही कामं करणार आहे, इकडे बागकाम करते आणि घेते, कारण आता दळण संपलेलं आहे. दोन्ही कामं होईल म्हटलं, इकडे दळण टाकणं होईल आणि तिकडे बागकाम करते, म्हणजे दोन्ही कामं माझे सकाळी सकाळी. आणि त्यात दळण संपलं, गहू पण काढायचे.
दळण काढून घेते आणि नंतर आहे ना मी भाजी वगैरे दोन भाज्या करायच्या होत्या, त्या भाज्या चिरून घेते. आणि भाजी चिरलेले चिरायला थोडासा वेळच लागते. भाजी चिरल्या की मग भाज्या पटपट होऊन जाईल. एक भाजी तोंडल्याची आणि दुसरी इथे याची करणार आहे मी, दाखवते तुम्हाला पुढं. ढेमशी आणि त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकलेली होती. ही पण भाजी छान होते आणि सगळ्यांच्या आवडीनिवडी वेगळे असतात. नंतर थोडंसं घर आवरून घेते म्हटलं, सोपं आहे येते, कारण आपण दुसरी कामं केले ना, आपलं घर जर चांगलं असलं तर बरं होईल, नाही तर मग घरातले कामं राहिले आणि दुसरीच कामं केले, अचानक कोणी पण येऊन जाते एखाद्या वेळेस. ते झाडू वगैरे मारून घेते म्हटलं पहिले आणि नंतर आहे ना मी पटकन भाज्या करून घेईन, म्हणजे मुलं वगैरे कोणी भूक लागली ना तर लगेच आपल्याला देता येईल म्हणून. आणि नंतर मी दुपारी बघा आपल्या उरलेल्या साडीचा उपयोग तुम्हाला करून दाखवायचा, तर अशी लांब पट्टी घेतली आहे एक. लांब आपण थोडी कमी जास्त घेऊ शकतो आणि रुंदीला पण मी चार इंच होती ही. आणि बघा आता याच्या सुईच्या याने उलटी केली आणि एक रबर असते ना किंवा एखादं बो जर असलं आपल्याकडे ते असंच आतमध्ये टाकून घेतलं. थोडासा वेळ लागतो अशा गोष्टींना, म्हणजे थोडं थोडासा कधी कधी निघून जाते. आणि बघा इथे एक गाठ मारली. बघा आता जुन्या साडीचे आपण असे बोसुद्धा करू शकतो. एखादा चांगला कापड असेल ना आपण हळदी कुंकामध्ये या पद्धतीने वाण देऊ शकतो. आपल्या घरात राहून थोड्याफार गोष्टी आपण घरातल्या घरात अशा बनवत असतो आणि ते छानही वाटते आपण आपल्या हाताने जेव्हा वस्तू करतो. आणि हे आता केल्यावर मला लावायचीसुद्धा घाई झाली, कसं दिसते तर बघते मी बरोबर होते काय तर. आणि थोडंसं इथं सुईनं शिवून घेणार आहे.
तुम्ही आपल्या साडीपासून मी बघा असं छोटंसं बोसुद्धा शिवलं आणि छान झालं आहे, तुम्ही बघाल तर बघू शकता. आणि असे आपण एखाद्या वस्तूच्या वाणासोबत देऊ शकतो जर कापड चांगला असेल तर. इतकं चांगलं बनवलं तर लावून पण बघते आता कसं दिसते, कसं दिसते म्हणजे बरोबर होते का नाही ते बघायचं तुम्हाला. छान लागलं आहे.
आणि नंतर आहे मी पिशवी घेतली एक शिवायला. हे पिशवी आहे ना आपल्या घरात एखादी पिशवी असली ना त्याच मापाने मी घेतलेले, तुम्ही पण तसं करू शकता. आणि आहे ना याची कापड लावण्यासाठी आहे ना वरून आहे ना मी मध्ये आपली बोरी टाकली आणि इकडून तिकडून आपल्या साडीचा उपयोग केला. आणि वरून लावायला मला आहे ना कापड कमी पडत होता म्हणून मी दुसरी आपली आधीची साडी जी बनवली होती ना वस्तू त्याचीच उपयोग केलेला आहे. इथे सगळीकडनं अशा पिना वगैरे लावून घ्यायच्या, कारण साडीचं कापड कसं असते लवकर घसरते, त्याच्यामुळं असं जर केलं ना आपलं शिवणंसुद्धा थोडं लवकर होईल आणि चांगली थोडी फिनिशिंगसुद्धा येईल. त्याच्यामुळं मी माझ्याकडे ज्या पिना होत्या त्याच लावून घेतल्या, टाचणी वगैरे तुम्ही लावू शकता. बघा असं सगळ्याकडनं गेलं, कारण हे पिशवीचं माप आहे ना, मी भाजीला जी पिशवी नेते ती आता खराब होत आली, त्याच पिशवीचं घेतलं. तसं तुम्ही पण एखाद्या पिशवीचं घेऊन घ्या आणि अशा पद्धतीने पॅक करून घ्या. नंतर आता मी हे शिलाईनं पूर्ण पॅक करून घेते. शिलाई मारली की याच्यावर आहे ना मला वेगळी खणाची पिशवी करायची आहे, म्हणजे त्याला खण लावायचे असे.
बाजारात बरेचदा असे मिरची किंवा गवारच्या शेंगा अशा बारीक ज्या भाज्या असते ना ते आपण एकत्र आणल्या की तो निवडण्या निवडण्याचा टाईम वाचेल आणि वेगवेगळ्या चांगल्या पण वाटेल, पटापटा घेताय पण येईल. म्हणून मी आहे ना या पद्धतीने सगळं काम करणार आहे आज. आणि छोट्या मोठ्या वस्तू शिवून खूप आनंद मिळते. बघा एकाच साडीचा मी भरपूर असा उपयोग केला. आणि पुढे आता ना मी असा विचार करते की आता एक एक वस्तू बनवते, कारण खूप घाई होते मग व्हिडिओ वगैरे बनवणं हे सर्व करण्यामध्ये. म्हणून म्हटलं आता जेवढं होते तेवढं तुम्हाला दाखवते. आणि पुढचं आपली पिशवी कधी कशी होते ते नक्की बघाल. माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. दिनचर्येचा भाग म्हणजे थोडंसं काहीतरी आपण वेगळं केलं ना तर आपल्यालाही बरं वाटते, म्हणून आपले दररोजचे कामं करून. आणि मला शिवण्याची आवड तर आधीपासून आहे, लग्नाच्या आधीपासून होती, पण कधी कधी आता मध्ये सुटली होती, पण तुमच्यामुळे परत आता मी करायला बघू राहील सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की सांगा ना आजचा व्हिडिओ. याच्या प्रकारे सगळीकडनं मी कापड लावून घेतला. आणि मध्ये मध्ये असतेच, कधी आपली बॉबिन संपते तर कधी रील संपते, अशा गोष्टी चालूच असतात. आणि ह्या सर्व कापड जोडल्यावर आहे ना मी याला वरून वेगळ्या कापड आणि हे तयार करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने करते तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. याच्या पुढं आहे ना तुम्हाला जर असले तर मी माप वगैरे सांगेल, पण कधी कधी आहे ना माझं राहून जाते हे करण्यामध्ये. आणि हे तर मी माझ्या पिशवीच्याच मापाने घेतलं, तुम्ही पण तसं करू शकता. आणि कसं बनवायचं हे पण तुमच्या लक्षात येईलच. अशा पद्धतीने सगळी साडी फोल्ड करू राहिली. साडीचं असल्यामुळे आहे ना सुडसूड थोडासा कापड असते, म्हणून टाचण्या वगैरे व्यवस्थित लावून घ्या, म्हणजे आपल्याला एवढा जास्त वेळ जाणार नाही आणि आपलं काम चांगलं होईल. तशा पद्धतीने बघा असं फोल्ड करत करत मी शिलाई मारत आहे, कारण हा कापड आहे ना लांब असला थोडा की मग आपल्याला शिलाई मारण्यामध्ये थोडासा वेळ लागत असते. आणि आता हे ही साईड झाली की इकडच्या साईडने शिलाई मारून घेते. आणि ह्या साडीचा भरपूर असा उपयोग मी करून घेतलेला आहे. आता याच्या पुढं अजून छान छान वस्तू बनवून ना ते पण तुम्हाला नक्की दाखवत जाईल. आणि बघा आता आपलं हे पूर्ण तयार होतच आहे, थोडंसंच काम बाकी राहिलं याचं. आणि या व्हिडिओमध्ये भरपूर वेळ माझा आज गेलेला आहे, पूर्ण झाल्यावर दाखवते नंतर जे राहिलं आहे ते. या पद या पद्धतीने शिवून घेतलेलं आहे. आणि आता दाखवते मी ते तुम्हाला कसं झालं ते पुढं.
बघा हे असं तयार झालं आपल्या गोणीला असं लावून घेतलं, एकोणीस बाय एकोणीस असं याचं माप होतं. आणि आतमधून बघा जुनी साडी होती ना उरलेली थोडीशी पट्टी ते लावली. आणि आता मी अशी फोल्ड करेल. फोल्ड केल्यावर आहे ना वरून मला असे कप्पे करायचा विचार करून मी दाखवते कसे करते.
आणि इथं खण करण्यासाठी आहे ना मी आता अशी पिशवी तयार माप घेत आहे. इकडून बघा एकोणीस घेतला आहे आणि इथून अकरा भरलेला आहे, म्हणजे हे वरून लावण्यासाठी त्याच पिशवीला वरून लावते. आणि आज बघा आता एवढं याचं माप घेऊन घेतलं आणि याला ना दोन वगैरे असे खाणे आपण तयार करू शकतो.
आणि नंतर आहे ना भरपूर असा वेळ झाला होता मला. मग मुलं भूक लागली भूक लागली म्हटलं आता राहू द्या, कारण घाईघाई काम केलं ना काम काही एवढं व्यवस्थित होत नव्हतं ते आणि काहीतरी चुकत होतं. म्हणून मग मी काय केलं, पटापट जेवढं शिवते ना तेवढं शिवून घेतलं आणि नंतर तुम्हाला दाखवते पूर्ण झाल्यावर. आणि नाडे वगैरे आता मला उद्याच लावा लागेल. आणि ब बऱ्याच आता थोडीशीच साडी उरलेली आहे, नाही तर अजून मला बऱ्याचशा गोष्टी होत्या माझ्या करायच्या मला, पण एवढं तर काही होणार नाही म्हटलं, म्हणून आता जेवढे आहे तेवढी तुम्हाला शिवून दाखवते. बघा या पद्धतीने मी पिशवीला जोडून घेते पूर्ण आणि जेवढी तयार झाली ना तेवढी तुम्हाला दाखवते. आणि उद्या परत मी पूर्ण झाल्यावर दाखवेल तुम्हाला, छान दिसणार आहे पिशवी आणि आपल्याला भाजी आणायलासुद्धा खूप सोपं होणार आहे याच्यामध्ये. आणि बऱ्याच गृहिणीला खूप म्हणजे कामाची गडबड असते, असं थोडा जरी टाईम असला तरी चांगलंच असते, त्याच्यामुळे पिशवी केलेली आहे.
बघा उरलेल्या साडीपासून मी ही अशी कप्पेवाली पिशवी शिव शिवली, खूप छान होणार आहे, पूर्ण व्हायचे. बघा इथं असे दोन कप्पे ठेवले. भाज्या वगैरे म्हणजे मिरची, त्याच्यानंतर शेंगा, अशा बारीक भाज्या असल्या ते आपल्याला निवडायला वेळ लागते घरी आल्यावर, ते भाजीला पण छान होईल. आणि छान अशी जाड जाड पिशवी तयार झालेली आहे. आणि इकडून आहे ना मी आता मध्ये इथे एक लाईन मारेल किंवा राहू देईन. आता अशा पद्धतीने झालेली आहे, पण अर्धी राहिली, नाडे लावायचे राहिले, वेळ पण खूप झाला आता. आता मुलांना भुका लागली चालू आहे म्हणून घाईघाईचं काम बरोबर येत नाही. बघा इथे शिलाई मारायची राहून गेली, असं होते. आता शेवटी राहू देते मी, उद्या सकाळी पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखव.
आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका.